माल वर खाली उतार. आता सध्या रेंज 350-400, कदाचित थोड्या वेळाने 500 पण होईल.
हां.
आता सध्या गुजरातची पण परिस्थिती आपण बघू शकता.
हां.
भरपूर हे नुकसान चालू आहे व्यापाऱ्यांचं. गाड्या पोहोचत नाही गुजरातमध्ये जिथं पाठवायचं तिथं, आणि भरपूर अडचणी आहेत अजून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकाडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 ऑगस्ट 2024, वार शुक्रवार आणि दुपारचे जवळपास 3 वाजले. तुम्ही बघू शकता आज पूर्णपणे आवक म्हणजे एकदम कमी झालेली आहे आवक. काल झालेलं भरपूर ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालाय, त्याच्यामुळे आज आवक कमी येईल असा एक अंदाज आहे. आताच्या 3 वाजता कालत्मक बघितलं तर जवळपास 2 लाईनी सुद्धा आता पूर्ण नाही, फक्त एक लाईन जर बघितलं तर एकच लाईन ही पूर्ण आहे. चला मित्रांनो, जाऊन बघूया आजचा सरासरी टोमॅटोला 20 किलोसाठी काय बाजारभाव चालू आहे हे आपण बघूया. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो, बाजारभाव बघूया. अरे माने मित्रांनो, बघू काय भाव मागितलं आज.
राम.
काय भाव चालू आहे भाऊ आज?
451 रुपये.
451 लोकल.
लोकल नाही, गोवा.
गुवाहाटी. सुपर आहे मित्रांनो, बघूया काय भाव मागितलं. काय भाव मागितलं भाऊ?
411.
411 रुपये. कुठला माल?
वडगाव.
वडगाव. खाई खाई काय खाली झाले का?
नाही, ते गोल्टी बांधला होता.
गोल्टी काय भाव दिली?
गोल्टी 121 रुपये.
121 रुपये गोल्टी. ठीक आहे, चालेल. नवीन आहे मित्रांनो. अरे माने भाऊ, काय भाव मागितलं?
अरे माने. 4.5, 431 रुपये मागू राहिले.
431 रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आम्ही 500 रुपये सांगितले.
मीडियम आहे का माल? काय भाव मागितलं? नाही मागितलं. कुठला माल आहे? उर्दूळ. ठीक है, चालेल. सेठ जी, क्या चालू है आज की मंडी?
450.
450.
400, 450.
बढ़ गए कि नहीं आज? बढ़ गई कि नहीं?
ओ व्यापारी, बढ़ेगी की मंडी?
आज डाऊन होगा शाम को.
डाउन नहीं होगा, अभी माल ही कमी आने वाला है.
शेतकऱ्याला पैसे झाले पाहिजे, थोडं सुई बोला.
सब बंद है, बंद.
बोल ना मग फटाफट.
मंडी वाढेल का? वाढली पाहिजे असं म्हणा ना.
सांग ना, वाढणार ना, सांग वाढायला.
तुम्ही घेतलं तर वाढेल ना.
आम्ही घेऊच राहिलो 450 रुपये पर्यंत.
450 लोकल चालू आहे का आज? ठीक आहे, चला चला सेठ जी. हा पण सुपर आहे मित्रांनो, बघूया. आर्यमान क्वालिटी आहे. काय हो माहिती आहे?
375 रुपये. इकडे ऐकून घे माझी गोष्ट. मी कोणाचा खरीदार नाही. स्वतः घेणार आणि स्वतः खाली करणार. डायरेक्ट काय मध्ये पलटी संगत येईल माल खाली करेल. ठीक आहे. देऊ तुमचं 3.75 यार बोलते
सेठ जी, क्या चालू है आज?
टमाटर चालू है.
रेंज क्या चालू है टमाटर?
रेंज तो जितनी नीचे हो उतना अच्छा है.
अभी तो नीचे नहीं होगी, आज तो माल कम आने वाला है.
माल कम नहीं आएगा, माल भरपूर आएगा.
ठीक है, चलो. कुठला आहे काका माल?
परसों.
का हो मागित?
400 रुपये.
400 रुपये. मीडियम आहे.
हो.
किती कुठं आहे?
7-8.
7-8. काय चालू आहे भाऊ आजची रेंज काय?
आजची रेंज 350 पासून 411 पर्यंत व्यवस्थित मालाची आहे.
शेतकरी का व्यापारी तुम्ही?
आम्ही व्यापारी बोलतो.
काय आज वाढेल का, काय वाटतं आज?
वाढण्याची शक्यता वाटतीये, पण मग समोर गुजरात पण बंद आहे. ते आपले जीवा पांडव गावीच्या प्रश्नांचे उत्तर अजून भेटलेले नाही, त्यामुळे
अडचणी.
अडचण चालूच आहे. कारण कालपासून दोन आयसर आपले हातगडलाच अटकलेले आहेत. रस्त्यावर लोक आहे, त्यामुळे ज्या गोष्टी घडायला नव्हत्या पाहिजे आमच्यासारख्या व्यापाऱ्यांना.
हा, बरोबर.
लोकल.